राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त कागलमध्ये जनजागृती फेरी काढण्यात आली. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कागलचे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांनी केलं. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक व्यक्तीनं मतदार म्हणून नोंदणी करावी, असं आवाहन चौगुले यांनी केलं. कागल विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जनजागृती फेरी काढण्यात आली. बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली. मेन रोड, गैबी चौक मार्गे ही रॅली खर्डेकर चौकात आली. त्यानंतर शाहू वाचनालयात कार्यक्रम पार पडला. कागल विधानसभा निवडणुकीत उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सत्कार प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. प्रत्येकानं जबाबदारीनं काम केल्यानं मतदानाची टक्केवारी वाढल्याचं तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी नमूद केलं. अठरा वर्ष पूर्ण झालेल्यांनी मतदार नोंदणी करून घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, महसूल सहाय्यक संदीप काळे, मृगेंद्र हळबे, रवींद्र पाटील, दादासाहेब नदाफ यांच्यासह तहसील, नगर परिषद, पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी, बीएलओ, पर्यवेक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.